तर हाय अल्टिट्यूडला आहे, त्यामुळे जरा दोन हजार तेराला मोठा फ्लड आलेला. असा रूट आहे आपल्याला वर जायला. भर पाच दहा मिनिटाचं वातावरण लगेच चेंज झालं. बघा हिमालय कसा दिसतोय. हमारा फायनली घर बन गया है. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर केदारनाथमध्ये आपला आजचा दुसरा दिवस. तर आपण थोडं आज एक्सप्लोर करणार आहेत भरपूर ठिकाणी. तर इथे एक वरती भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथं आपण आपण जाणार आहे. एक पाचशे मीटर अंतरावर असेल. मस्तपैकी कडक ऊन पडले, बघू शकता तुम्ही. ऑक्सिजन लेवल बहुत बहुतेक कमी आहे, कारण का आपल्याला थोडं चाललं तरी दम भरतोय. आता नजारा जरा चेकआउट करा. थोडी प्रतिमाला जरा थोडी खरेदी करूया आपण. तर हे आता दोन आम्ही धागे घेतलेत. आमचा फोटो सेशन झाला, जवळपास एक तास आम्ही आता फोटो सेशन केला, कारण का ऊन पण चांगलं पडले, आवाज जरा कमी येत असेल. तर आपण आता चाललोय भैरवनाथ मंदिरला. तर केदारनाथ मंदिरापासून भैरवनाथ मंदिर साधारण पाचशे मीटर अंतरावर आहे. तर ते बरोबर केदारनाथच्या लेफ्ट साईडला आहे मंदिराच्या. आणि त्या मंदिरापासून आपल्याला एक व्हॅलीचा मस्त व्ह्यू दिसतो, तो तुम्हाला फक्त दाखवतो मी व्ह्यू. तो मागून डोंगर दिसतोय ना तुम्हाला, तिथूनच ते आपण ज्यावेळी दोन हजार तेराला मोठा फ्लड आलेला तर इथूनच पाणी आलेलं सगळं. इथं खाली तुम्ही बघू शकता, इथं केदारनाथचं टेम्पल आहे. ते सगळं टोटल पूर्ण वाहून गेलेलं त्यावेळी. साधारण पाच हजार ते सहा हजार लोक मेलेले त्या त्यामध्ये. तर हाय अल्टिट्यूडला आहे, त्यामुळे जरा लय दम भरते. जरा एक एक मिनिट चाललं की लगेच बसायला लागते. स्प्लेंडर बघा मागची गेली वरती. मंदिराच्या आजूबाजूला सगळे आपले हॉटेल्स बघायला मिळतील. तोच मेन व्यवसाय इथं सगळ्यांचा. राहायची सोय आहे बऱ्यापैकी, बघू शकता तुम्ही. टोटल सगळी वस्ती आहे इथं, सगळी हॉटेल्स आहेत टोटल. असा रूट आहे आपल्याला वर जायला भैरवनाथ मंदिराजवळ. चढाई एकदम. हे बघा मंदिर एकदम डोंगराच्या काठावर बसलेलं आहे. तर हे डोंगरावर बरोबर बसलेलं भैरवनाथ मंदिर. दृश्य बघा शकता तुम्ही. तर भगवान भैरव आहे, ते भगवान शिवाचे एक उग्र रूप मानले जाते. तर आपण तुम्ही मागं बघू शकताय, आपल्याला हिमालयाचे एकदम विहंगम दृश्य दिसते मागून. तर ज्यावेळी सहा महिने कपाट बंद असते त्यावेळी केदारनाथ मंदिराची हाच भैरवनाथच रक्षा करतोय. आपण भैरवनाथचं दर्शन घेत नाही तोपर्यंत केदारनाथची यात्रा कंप्लीट मानली जात नाही. तर जे लोक केदारनाथला भेट देतात ते भैरवनाथ मंदिराला व्हिजिट करतातच. हीच ती व्हॅली.
क्या बात कर रहे हैं?
मला भैरवनाथ मंदिरापासून दिसते. याच व्हॅली खालून आपण आलेलो आहे. वारं एकदम गार सुटले, तुम्हाला आवाज येत असेल वाऱ्याचा. आत्ता कडक ऊन होतं, तर वातावरण लगेच पाच दहा मिनिटात वातावरण लगेच चेंज झालं आणि वातावरणात गारवा पण आलाय आता. दर्शन आपलं झालेलं आहे, तर आपण आता जाणार आहे खाली, कारण आता वातावरण पण हळूहळू चेंज झालं. तर आपण लवकरात लवकर खाली जाऊ, पंधरा ते वीस मिनिट लागतात. त्यानंतर आपण आराम करू थोडा वेळ. भैरवनाथ मंदिरच्या पुढे एक एक व्ह्यू पॉईंट आहे वरती. तर आम्ही दोघं जण चाललोय, बाकीचे पाच जण आहे म्हणजे येणार. तर असं वरती हाईटवर आहे. बघा तिकडनं व्ह्यू कसा दिसतो तुम्हाला दाखवतो मी. हिमालयाचा व्ह्यू एकदम हार्ड दिसणार आहे तिथून. तो मेरे साथ है संतोष जी, हम दोनों ही आए इधर क्योंकि यहाँ पे और ऊपर है वो, मतलब जो भैरवनाथ मंदिर था वो साधारण पाँच सौ मीटर था वहाँ से, ये और थोड़ा ऊपर है. यहाँ पे ऑक्सीजन कम होगा, वो देख सकते हो. थोड़ा बीच में मराठी हिंदी हो रहा है, लेकिन आप एडजस्ट कर लो. व्ह्यू चेकआउट करा गाईज व्ह्यू. पुढून तर पूर्ण हिमालय दिसणार आपल्याला आता, पर्वतच पर्वत. मागचा व्ह्यू बघा फक्त व्ह्यू.
लोग ऐसे आए थे ना.
हाँ वहाँ से आए थे. ये देखो यहाँ पे मंदिर है नीचे. हे बघा हिमालय कसा दिसतोय. थोडं ढग आले तरी पण नजारा एकदम हार्ड आहे. मस्तपैकी फोटो सेशन केला वरती आम्ही, बाकीचे कोण आले नाहीत. नजारा एकदम हार्ड होता, तर उतरायला थोडं अवघड वाटलं कारण आम्ही शूज घालून आलो नाही, चप्पल घालून आलो. ठीक आहे, आता कारण बघू शकता इथं तुम्ही जरा स्लिपरी आहे, थोडंफार दगडे ते नाहीत. चला आता खाली जाऊन जाऊन भेटू, भरपूर शूट झाले आता. तर संतोष जी घर बना रहे इधर.
तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला?
इथे भरपूर लोकांनी काही काही नावं बिवं लिहून ठेवलेत. दिसते अमित, सुमित. फाइनली संतोष जी ने कंप्लीट कर लिया. उसके ऊपर और दो दो तीन रखो. यू हमारा फाइनली घर बन गया है दोस्तों, देख लो. साडेच वाजले आता, वातावरण एकदम असं हे झाले, कधी पाऊस येईल काय सांगता येणार नाही आता. हे बघा सगळे ढग जमा झाले. वारं तर असं गार सुटले, वाऱ्याचा पण आवाज येत असेल. सभोवताली हे सगळं कन्स्ट्रक्शन चालू आहे आता पूर्ण.
मंदिराच्या मागे तुम्ही हा भीमशिला बघू शकताय. तर हा एक चमत्कारी शिळा मानला जातो, कारण का ज्यावेळी दोन हजार तेरामध्ये पूर आलेला त्यावेळी ज्यावेळी बर्फ वितळून खाली सगळे पाणी आलेलं, त्यावेळी ह्या दगडाने या मंदिराची रक्षा केलेली. म्हणजे हा दगड पण वाहून आला इथं एक्झॅक्ट थांबलेला, मंदिराची रक्षा केली. जी ॲक्च्युली साधारण उंची एक बारा फूट आणि रुंदी वीस फूट आहे. तर मंदिराच्या मागे शंकराचार्यांची समाधी आहे. ते आपले हिंदूचे पहिले गुरु आहेत. तर आपण खाली जाणार आहे. वाटलं आजचा दिवस म्हणजे असंच वाया जाईल, काही बघायला नसणार. खरं इथं भरपूर ठिकाणे आहेत बघायला आपल्याला. इथं एक आता तुम्हाला दाखवले मी दोन तीन ठिकाणे, तर तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. मस्त आहे एकदम. आता डायरेक्ट आता आपण बऱ्यापैकी आपल्या आता इथं झाले सगळे शूटिंग. आता डायरेक्ट आपण केदारनाथचं ट्रेक जे उतरताना आहे तो आपण शूट करू. ठीक आहे, जास्त शूट करणार नाही कारण का सेमच पाहत आहे आपलं, जे वे सेमच वे आहे आपल्याला जायचा, काही गरज नाही जास्त शूट करायची. तर चलो, मस्तपैकी पावसाचं वातावरण झाले. मी मंदिराच्या बॅक साईडचा व्ह्यू जरा एन्जॉय करा. त्याचे पूर्ण पर्वत आहे, पूर्ण पर्वत आहेत ते सगळे ढगाने पूर्ण असं वेढले जातं सध्या. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. यानंतरचा पुढचा व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, कारण का आपण तुंगनाथचा ट्रेक करणार आहे. तुंगनाथ ते तुंगनाथमध्ये शिवाचं सर्वात उंचावरील मंदिर आहे तिथे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.